नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत इयत्ता नववी गणित भाग एक मधील सरावसंच सहा पॉईंट दोन. सरावसंच सोडवण्या अगोदर तुम्ही जर चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे यानंतरचे सर्व व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. आता आपण सरावसंच सहा पॉईंट दोन सोडवू. प्रश्न पहिला आहे, खालील सारणीचे निरीक्षण करा. सारणीमध्ये दिलेल्या व्यक्तींना दिलेल्या करपात्र उत्पन्नावर आयकर भरावा लागेल किंवा नाही ते लिहा. आपल्याला एक सारणी दिलेली आहे, यामध्ये काही व्यक्तींची नावे दिलेली आहेत, त्यांच्या वयाची माहिती आणि त्यांचं करपात्र उत्पन्नही दिलेलं आहे. त्याच्यावरून आपल्याला ठरवायचं आहे की त्यांना आयकर भरावा लागेल की नाही. आता पहिली व्यक्ती आहे कुमारी निकिता. त्यांचं वय आहे सत्तावीस वर्ष आणि त्यांचं करपात्र उत्पन्न दोन लाख चौतीस हजार रुपये आहे. मग आता त्यांचं वार्षिक उत्पन्न दोन लाख चौतीस हजार रुपये आहे, म्हणजे हे सारणी एकमध्ये मोडतात. या साठ वर्ष वयापर्यंतच्या व्यक्ती आहेत. त्यांचं वय सत्तावीस वर्ष आहे, म्हणजे साठ वर्षाच्या आत आहे. त्यांच्यासाठी सूट आहे. करमध्ये दोन लाख पन्नास हजार रुपयापर्यंत त्यांचं उत्पन्न करमुक्त असेल. आता यांचं उत्पन्न दोन लाख चौतीस हजार रुपये आहे, म्हणजे दोन लाख पन्नास हजारपेक्षा कमी आहे, म्हणून यांना आयकर भरावा लागणार नाही. जर यांचं उत्पन्न दोन लाख पन्नास हजारपेक्षा जास्त असतं तर यांना आयकर भरावा लागला असता. मग आपण सारणीमध्ये लिहून घेऊ, यांना आयकर भरावा लागणार नाही. त्यानंतर दुसऱ्या व्यक्ती आहेत श्री कुलकर्णी. त्यांचं वय आहे छत्तीस वर्ष. त्यांचं करपात्र उत्पन्न आहे तीन लाख सत्तावीस हजार. आता हे छत्तीस वर्षाचे आहेत, म्हणजे सारणी एकनुसार या साठ वर्षापर्यंतच्या व्यक्ती आहेत आणि त्यांच्या वार्षिक उत्पन्नापैकी दोन लाख पन्नास हजार रुपयापर्यंतच्या उत्पन्नावर कर लागणार नाही. इथे त्यांचं उत्पन्न दोन लाख पन्नास हजारच्या वर आहे, म्हणून त्यांना आयकर भरावा लागेल. यानंतर आहेत श्रीमती मेहता. त्यांचं वय आहे चव्वेचाळीस वर्ष, म्हणजे साठ वर्षपर्यंतच्याच त्या आहेत, म्हणजेच त्यांना पण दोन लाख पन्नास हजारपर्यंत सूट मिळेल. आता इथे त्यांचं करपात्र उत्पन्न आहे पाच लाख ब्याऐंशी हजार रुपये, म्हणून यांना आयकर भरावा लागेल. त्यानंतर आहेत श्री बजाज. त्यांचं वय आहे चौसष्ट वर्ष, म्हणजे सारणी दोननुसार साठ वर्ष ते ऐंशी वर्षपर्यंतच्या व्यक्तींना तीन लाख रुपयापर्यंतच्या उत्पन्न करमुक्त असतं, म्हणजे तीन लाख रुपयापर्यंत त्यांना काही टॅक्स भरण्याची गरज नाही. त्यांचं उत्पन्न आहे आठ लाख चाळीस हजार, म्हणजे तीन लाखापेक्षा जास्त आहे, म्हणून यांनासुद्धा आयकर भरावा लागेल.
त्यानंतर पुढची व्यक्ती आहे श्री डिसिल्वा. त्यांचं वय आहे एक्क्याऐंशी वर्ष, म्हणजे साठ वर्षांपेक्षा जास्त आहे. सारणी नंबर तीन प्रमाणे ऐंशी वर्षावरील जे व्यक्ती आहेत त्यांना पाच लाखपर्यंत उत्पन्न करमुक्त असतं. यांचं उत्पन्न आहे चार लाख पन्नास हजार रुपये, म्हणजे यांना आयकर भरण्याची गरज नाही. दिलेली सारणी आपण सोडवलेली आहे. आता आपण प्रश्न दुसरा बघू. यानंतर दुसरा प्रश्न आहे श्री करतार सिंग, वय अठ्ठेचाळीस वर्ष, खाजगी कंपनीत नोकरी करतात. योग्य भत्ते वगळून त्यांचा मासिक पगार बेचाळीस हजार रुपये आहे. ते भविष्य निर्वाह निधी खात्यात दरमहा तीन हजार रुपये गुंतवतात. त्यांनी पंधरा हजार रुपयांचे राष्ट्रीय बचत प्रमाणपत्र घेतले आहे व त्यांनी बारा हजार रुपयांची देणगी पंतप्रधान मदत निधीला दिली आहे. तर त्यांच्या आयकराचे गणन करा. अशा प्रकारचं उदाहरण जर आलं तर आपण दिलेल्या व्यक्तीचं वय आधी बघायचं, कारण वयावरून आपण त्यांचं सारणी एक, सारणी दोन आणि सारणी तीन यामध्ये गणन करू शकतो. या उदाहरणामध्ये श्री करतार सिंग यांचं वय अठ्ठेचाळीस वर्ष आहे, म्हणजे म्हणजे सारणी एक आहे. त्यानंतर त्या व्यक्तीचं वार्षिक उत्पन्न दिलं आहे का ते बघायचं. या ठिकाणी वार्षिक उत्पन्न दिलेलं नाही, मासिक पगार दिलेला आहे, म्हणजे आपल्याला वार्षिक उत्पन्न काढावं लागेल. श्री क श्री करतार सिंग यांचा मासिक पगार बेचाळीस हजार रुपये आहे. आपण याला बाराने गुणलं तर त्यांचा वा त्यांचं वार्षिक उत्पन्न आपल्याला मिळेल. आता आपण बघू की त्यांनी कोणती गुंतवणूक केली आहे का. या ठिकाणी श्री करतार सिंग यांनी दोन ठिकाणी गुंतवणूक केलेली आहे. पहिल्यांदा त्यांनी तीन हजार रुपये भविष्य निर्वाह निधीमध्ये गुंतवले आहेत आणि पंधरा हजार रुपयांचं त्यांनी राष्ट्रीय बचत प्रमाणपत्र घेतलेलं आहे. ही जी बचत आहे ती ऐंशी सी नियमामध्ये मोडते. त्यानंतर त्यांनी कशाला देणगी वगैरे दिलेली आहे का ते आपण, किंवा विमा वगैरे आहे का ते बघायचं. या ठिकाणी त्यांनी देणगी दिलेली आहे, मग ऐंशी जी या नियमाप्रमाणे ही देणगी बसते. पंतप्रधान मदत निधीला बारा हजार रुपये देणगी दिली आहे. आता त्यांच्या वार्षिक उत्पन्नातून त्यांची एकूण गुंतवणूक जी एक लाख पन्नास हजार रुपयापर्यंत कपात होऊ शकते. त्यानंतर देणगी वजा करायची, मग त्यांचं करपात्र उत्पन्न मिळेल. त्यातून आपण पाहायचं की ते करपात्र उत्पन्न पाच लाखापर्यंत आहे का, दोन लाख पन्नास हजारच्या पुढे आहे, यावरून आपण त्यांचं आयकराचं गणन करू शकतो. त्यासाठी आधी आपण श्री करतार सिंग यांचं वार्षिक उत्पन्न काढूया. वार्षिक उत्पन्न आपल्याला करतार सिंग यांचं दिलेलं नाही, मासिक पगार दिलेला आहे बेचाळीस हजार रुपये. मग वार्षिक उत्पन्न काढण्यासाठी आपल्याला बेचाळीस हजार गुणिले बारा करावं लागेल. बारा गुणिले बेचाळीस हजार बरोबर पाच लाख चार हजार रुपये हे त्यांचं वार्षिक उत्पन्न.
आता ऐंशी सी नियमाप्रमाणे गुंतवणूक बघू आपण. भविष्य निर्वाह निधीमध्ये ते खात्यात दरमहा तीन हजार रुपये गुंतवतात. मग दरमहा तीन हजार म्हणून बारा गुणिले तीन करावं लागेल. बारा गुणिले तीन हजार बरोबर छत्तीस हजार रुपये. आता त्यांनी पंधरा हजार रुपयांचे राष्ट्रीय बचत प्रमाणपत्र घेतलं होतं, म्हणून राष्ट्रीय बचत प्रमाणपत्र बरोबर पंधरा हजार रुपये. त्यानंतर त्यांची एकूण बचत किती झाली? एकूण गुंतवणूक बरोबर भविष्य निर्वाह निधीचे छत्तीस हजार आणि राष्ट्रीय बचत प्रमाणपत्राचे पंधरा हजार. मग छत्तीस हजार अधिक पंधरा हजार एकावन्न हजार. ऐंशी जी नियमाप्रमाणे पंतप्रधान मदत निधी बरोबर बारा हजार. आता आपण त्यांचं करपात्र उत्पन्न काढू. मग श्री करतार सिंग यांचे करपात्र उत्पन्न बरोबर पाच लाख चार हजार वजा एकावन्न हजार अधिक बारा हजार. एकावन्न हजार रुपये एकूण गुंतवणूक अधिक पंतप्रधान मदत निधी बारा हजार रुपये. मग पाच लाख चार हजार वजा एकावन्न हजार अधिक बारा हजार त्रेसष्ट हजार. मग पाच लाख चार हजार वजा त्रेसष्ट हजार बरोबर चार लाख एक्केचाळीस हजार रुपये हे करपात्र उत्पन्न झालं. आता सारणी एकनुसार, कारण यांचं वय अठ्ठेचाळीस वर्ष आहे, करतार सिंग यांना द्यावे लागणारे आयकर. आयकर काढायचा असेल तर आपण त्यांचं करपात्र उत्पन्नातून दोन लाख पन्नास हजार रुपये वजा करणार, कारण त्यांचं करपात्र उत्पन्न दोन लाख पन्नास हजार ते पाच लाखच्या आत आलेलं आहे. त्यांच्यावर पाच टक्के आयकर द्यावा लागतो, म्हणून पाय पाच छेद शंभर करायचं. चार लाख एक्केचाळीस हजार वजा दोन लाख पन्नास हजार गुणिले पाच छेद शंभर. चार लाख एक्केचाळीस हजार वजा दोन लाख पन्नास हजार केले तर एक लाख एक्क्याण्णव हजार गुणिले पाच छेद शंभर. आता याला संक्षिप्त रूप देऊ, शून्याला शून्य घालवून टाकू. मग एक हजार नऊशे दहा गुणिले पाच केलं तर नऊ हजार पाचशे पन्नास रुपये उत्तर येईल. म्हणजे नऊ हजार पाचशे पन्नास रुपये त्यांना आयकर द्यावा लागेल. त्यानंतर आता शिक्षण उपकर काढायचा आहे, तो आयकराच्या दोन टक्के असतो, म्हणून शिक्षण उपकर बरोबर नऊ हजार पाचशे पन्नास गुणिले दोन छेद शंभर. नऊ हजार पाचशे पन्नास आपला आयकर आलेला आहे आणि त्यावर दोन टक्के काढायचा आहे, एकशे एक्क्याण्णव रुपये. म्हणजे शिक्षण उपकर किती आला? एकशे एक्क्याण्णव रुपये. त्यानंतर पुढचा एक उपकर आहे तो म्हणजे उच्च माध्यमिक शैक्षणिक उपकर. तो किती असतो तर तो आयकराच्या एक टक्के. उच्च माध्यमिक शिक्षण उपकर बरोबर नऊ हजार पाचशे पन्नास गुणिले एक छेद शंभर बरोबर पंच्याण्णव पॉईंट पन्नास रुपये. आता त्यांना एकूण देय आयकर किती असेल?
तर आयकर, शिक्षण उपकर आणि उच्च माध्यमिक शिक्षण उपकर यांची बेरीज करायची. म्हणून श्री करतार सिंग यांना द्यावे लागणारे एकूण आयकर म्हणजे आयकर नऊ हजार पाचशे पन्नास अधिक शिक्षण उपकर एकशे एक्क्याण्णव अधिक उच्च माध्यमिक शिक्षण उपकर पंच्याण्णव पॉईंट पन्नास. आता यांची बेरीज करायची, बरोबर नऊ हजार आठशे छत्तीस पॉईंट पन्नास रुपये. म्हणून त्यांना एकूण नऊ हजार आठशे छत्तीस पॉईंट पन्नास रुपये आयकर द्यावा लागेल.